राज्यातील सगळ्या नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी सगळ्यात मोठी अपडेट आलेली आहे, कारण महाराष्ट्र राज्याने प्रत्येक नोंदीत बांधकाम कामगारांसाठी आपल्या या दिवाळीच्या दिवसांपासून सगळ्यांना इसेन्शियल किट, ज्यामध्ये वॉटर प्युरिफायर असेल किंवा त्यांना दिल्या जाणाऱ्या ज्या काही पेटी असेल, त्यानंतर चटई असेल आणि त्यामध्ये साखर ठेवण्यासाठी डब्बा, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत. या संपूर्ण गोष्टी कामगारांना वाटप चालू केलेला आहे. पण यामध्ये हा जो वाटप आहे तो सगळ्याच कामगारांना मिळणार नाही. राज्यातील फक्त आणि फक्त साठ टक्केच बांधकाम कामगारांना या नवीन योजनेचा लाभ होणार आहे आणि ते कोणते कामगार आहेत त्यांची लिस्ट देखील या शासन निर्णयामध्ये आलेली आहे. हा एक मजूर कल्याणाचा जी आर असून यामध्ये बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ कसा दिला जाणार आहे या संदर्भातील नवीन पात्रता आलेली आहे, त्यानंतर अपात्रता आलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही हा फॉर्म भरणार असाल किंवा भरलेला असेल तर हा व्हिडिओ किंवा हा जी आर समजून घेणं तुमच्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येकाने या जी आरचा विषय समजून घ्या. यामध्ये बांधकाम कामगारांना नवीन इसेन्शियल किट संच वाटपबाबत ही नवीन अपडेट आलेली आहे, ज्यामध्ये ज्या ज्या बांधकाम कामगारांना यापूर्वी किचन सेट म्हणजेच भांडी मिळालेली आहे, तर तीस वस्तूंची भांडी मिळालेली आहेत, अशांना कामगाराचा नवीन संच देण्याबाबत म्हणजेच त्यांना नवीन संच मिळणार की नाही आणि मिळाला तर त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी असतील. जर तुम्हाला अगोदर भांडी मिळालेली असेल तर नवीन आलेला हा दहा वस्तूंचा संच तुम्हाला मिळणार की नाही, त्याचप्रमाणे कोणत्या गोष्टी असतील याबद्दलची पार्श्वभूमी समोर आलेली आहे. महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळामार्फत राज्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी विविध कल्याणकारी योजना राबविण्यात येतात. या योजनेअंतर्गत कामगारांच्या दैनंदिन उपयोगातील वस्तूंचे संच म्हणजेच इसेन्शियल किट त्याचं नाव आहे आणि किचन सेट असं वाटप केलं जात आहे. आता दोन हजार चोवीसमध्ये यांनी भांडी वाटप आणला होता आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये यांनी इसेन्शियल किट वाटप हा आणलेला आहे आणि या अंतर्गत सगळ्याच बांधकाम कामगारांना लाभ होणार नाही अशी अपडेट देखील आपल्याला महाबीओसीच्या वेबसाईटवरती पाहायला मिळत आहे. सध्या मंडळामार्फत इसेन्शियल किट वाटपाची नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच राज्यातील जेवढे जिल्हे असतील, जेवढे तालुके असतील, सगळ्यांमध्ये हा जो किट वाटप आहे तो चालू झालेला आहे आणि आतापर्यंत वीस टक्के बांधकाम कामगारांना हा भांडी संच नवीन आलेला आहे, त्याचा लाभ हा मिळालेला आहे. या संचात कामगारांच्या घरगुती गरजा पूर्ण करणाऱ्या विविध वस्तूंचा समावेश आहे. म्हणजेच बांधकाम कामगारांना यापूर्वी भांडी संच ज्याला तुम्ही किचन सेट म्हणत असाल, जर त्यांना प्राप्त झालेला असेल, त्यामुळे अशा कामगारांना नव्याने सुरू असलेल्या इसेन्शियल किट मिळणार की नाही याबाबत संभ्रम निर्माण झालेला आहे. आता जर तुम्ही देखील एक नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल आणि तुम्हाला देखील या अगोदर भांडी मिळालेली असेल तर हा फॉर्म भरताना तुम्हाला प्रश्न पडलेला असेल, आपल्याला तर या अगोदर भांडी मिळालेली आहेत, तर मग आता हा नवीन संच आपल्याला मिळणार की नाही, तर याची अपडेट या जी आरमध्ये दिलेली आहे. तर या संदर्भात जिल्हा सुधार केंद्रामार्फत मिळालेल्या अहवालानुसार शासनाने पुढीलप्रमाणे निर्णय घेतलेला आहे. आता हा निर्णयामध्ये आपल्याला असं सांगितलं जाईल, सगळ्यात अगोदर वस्तूंची लिस्ट दिली जाईल आणि कोणत्या कामगारांना मिळेल त्याचा सही शिक्का दिला जाईल. यामध्ये इसेन्शियल किट संचातील वस्तूंची यादी आहे. आता हा जो नवीन इसेन्शियल किट आलेला आहे यामध्ये दहा वस्तू आहेत. प्लास्टिकची चटई असेल, बेडशीट असेल, ब्लँकेट असेल, पाण्याचं प्युरिफायर असेल आणि दोन तीन प्रकारचे यामध्ये तुम्हाला साठवण करण्यासाठी डब्बे दिलेले आहेत. यामध्ये धान्य साठवणची कोटी आहे पंचवीस किलोची, त्यानंतर अजून एक धान्य साठवणची कोटी आहे बावीस किलोची, चहा ठेवण्यासाठी चहाचा जो बॉक्स असतो म्हणजे चहापत्ती ठेवण्यासाठीचा तो एक बॉक्स दिला जाणार आहे, साखर ठेवण्यासाठी एक बॉक्स दिला जाणार आहे, एक पत्र्याची पेटी येणार आहे आणि एखादी गृहोपयोगी वस्तू येणार आहे, जसं की डब्बा असेल किंवा कुठलीही जी कामगाराला वस्तू मिळेल अशा ह्या दहा वस्तू कामगाराला एका गॅल्व्हनाइज स्टीलच्या पेटीमध्ये दिल्या जाणार आहेत. आणि तुम्हाला जो भांडी संच मिळत असतो ज्यामध्ये तीस प्रकारची वेगवेगळी भांडी असतात, यामध्ये स्टेनलेस स्टीलची कढई असते, त्यानंतर तवा असतो, डब्यांचा संच असतो ज्यामध्ये तीन डब्बे असतात, त्याचप्रमाणे थाळीचा संच असतो ज्यामध्ये चार थाळ्या असतात, त्यानंतर वाटीचा संच असतो ज्यामध्ये चार थाळ्या असतात, त्यानंतर ग्लासचा संच असतो यामध्ये देखील चार थाळ्या असतात, एक चमचा दिला जातो, हा दोन चमचे असतात, एक पळी असते आणि एक उलथाना टाईप शब्द असतो. त्यानंतर एक स्टीलचा डब्बा दिला जातो, तो झाकणासकट असतो ज्यामध्ये कामगारांना त्यांचं धान्य किंवा कुठल्याही किराणा मालची वस्तू ठेवता येते. आता ह्या तर झाल्या तुमच्या भांडी संच आणि जी इसेन्शियल किट आलेली आहे म्हणजे किचन सेट आणि इसेन्शियल किट या दोन किटच्या आपण आत्ताच वस्तू पाहिल्या. आता या दोन वरती शासन निर्णय का आलेला आहे, ज्या बांधकाम कामगारांना यापूर्वी किचन सेट किंवा भांड्यांचा संच मिळालेला आहे त्यांना नव्याने सुरू असलेला इसेन्शियल किट देण्यात येणार नाही. म्हणजेच आता या ठिकाणी तुमचा जो भांडी संच आहे, जे दोन हजार चोवीसमध्ये भांडी संच वाटप चालू होते ते भांडी संच आता बंद होणार आणि नवीन इसेन्शियल किट त्याच्या जागेवर कामगारांना दिलं जाणार, अशी अपडेट या जी आरमधून आपल्याला पाहायला मिळालेली आहे. इसेन्शियल किट संचाचे वाटप राज्यातील ऐकून नोंदणीकृत बांधकाम कामगारांपैकी केवळ चाळीस टक्के पात्र कामगारांनाच देण्यात येणार आहे. म्हणजे ज्या या त्यांच्याकडे एक अशी अपडेट आहे की कामगार योजनेअंतर्गत साठ टक्के कामगारांना भांडी संच मिळालेला आहे. त्यामुळे उरलेल्या चाळीस टक्केच नवीन कामगारांना हा इसेन्शियल किटचा लाभ मिळणार आहे. या पात्र कामगारांची निवड जिल्हा सुधार केंद्रामार्फत पारदर्शक पद्धतीने करण्यात यावी आणि यादी संबंधित जिल्हा बांधकाम मंडळात कार्यालयात प्रसिद्ध करावी. म्हणजे कोणते बांधकाम कामगार यासाठी पात्र राहतील याची माहिती जिल्हा सुधार केंद्र, त्याचप्रमाणे तालुका सुधार केंद्र यांच्याकडे दिली जाणार आहे. जर तुम्हाला याची शंका असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन देखील विचारू शकता की तुम्हाला हा संच मिळणार की नाही. या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ प्रभावाने करण्यात आलेली आहे. म्हणजेच कोणताही एकही असा बांधकाम कामगार नसेल ज्याला भांडी संच मिळालेला आहे आणि त्याला पुन्हा इसेन्शियल किट मिळणार आहे. यामध्ये ज्यावेळेस तुम्ही त्यावरती ऑनलाईन लॉग इन कराल, तुम्हाला त्या ठिकाणी बांधकाम कामगाराचा जो कार्ड असतो त्यावरचा नंबर मागितला जाईल आणि तो नंबर टाकून जसं तुम्ही सांगताल ओ टी पी पाठवावरती क्लिक करताल तेव्हा लगेच एक बाजूला असा पॉपअप मेसेज ओपन होईल, ज्यावरती सांगितलं जाईल की कामगाराला अगोदरच या योजनेचा लाभ मिळालेला आहे किंवा हा जो भांडी संच आहे कामगाराला अगोदरच वाटप झालेला आहे. सर्व जिल्हा मजूर अधिकारी यांनी संबंधित जिल्ह्यात या योजनेची काटकोर पालन देखील चालू आहे आणि कामगारांना योजनेअंतर्गत जे खरंच पात्र असतील त्यांनाच लाभ मिळत आहे. आता यामध्ये सोपं स्पष्टीकरण काय आलेलं आहे, यामध्ये या निर्णयानुसार कोणत्याही कामगारास दोन वेळा संच मिळणार नाही अशी अपडेट कामगारांनी घ्यावी. म्हणजे ज्यांना भांडी संच मिळालाय त्यांना इसेन्शियल किट मिळणार नाही आणि ज्यांना इसेन्शियल किट मिळणार आहे त्यांना पुन्हा भांडी संच मिळणार नाही. त्याचप्रमाणे मंडळाने वस्तूंच्या गुणवत्तेची व वस्तुनिष्ठेची तपासणी करावी. म्हणजेच प्रत्येक हप्त्यामध्ये किंवा प्रत्येक महिन्यामध्ये ज्यावेळेस त्या सुधार केंद्राला नवीन वस्तूंची गाडी खाली होईल त्यावेळेस तेथील अधिकाऱ्यांनी त्या वस्तूंची जी गुणवत्ता असेल त्यांची गुणवत्ता आणि वस्तुनिष्ठ म्हणजे संपूर्ण वस्तू आहेत की नाही आणि त्यांची क्वालिटी चांगली आहे की नाही याची तपासणी करावी. त्यानंतर वितरण कार्यात अनियमित आढळल्यास संबंधित अधिकाऱ्यावर प्रशासकीय कारवाई करण्यात येईल. म्हणजे जर यामध्ये एखादा अधिकारी चुकीच्या प्रकारे संच वाटप करीत असेल किंवा जास्त पैसे घेत असेल, घुसखोरी करत असेल तर त्याला यापासून काहीतरी दगाफटका व्हावा यासाठी त्याच्यावर केस देखील केली जाईल, अशी अपडेट आपल्याला मंडळाकडून आलेली आहे. आता कामगार मित्रांनो, या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न राहिलेले असेल तर तुम्ही मला बिंदास कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. कमेंट बॉक्स हा तुमच्यासाठीच आहे, पण जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलेला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तरच तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळणार आहेत.